नमस्कार मित्रांनो, स्त्री पुरुषावर फिदा होते तेव्हा याचा अर्थ ती तिचं सर्वस्व त्याला समर्पित करते, विना कोणत्याही अटीशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय. त्यामुळे ती हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्त्रिया मोहित होताना हे इशारे नक्कीच देतात. फिदा ती अशी शक्ती आहे जी तुम्हाला विचार कैद करते आणि तुमचे सप स्वप्न ती एक परछाई बनवते. हे संबंध एक अज्ञात रस्ता आहे जिथं आवड आणि रस्ता एक कदम दूर असते. ही व ती जादू आहे जी न सांगता पण आपल्यावरती होते आणि आपल्याला मजबूर करते. मित्रांनो, का तुम्ही कधी हे जाणून घेतलं आहे का की एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला काही डोळ्यांनी, नजरेने काही तुम्हाला इशारे देते? एखादी व्यक्ती, स्त्री तुम्हाला सारखी सारखी पाहते, पण ती तुम्हाला पलटून पण पाहते आणि नजरे हट तुम्ही पाहिलं की नजरे हटवते, तेव्हा हा संकेत असू शकतो की ती तुमच्याविषयी काहीतरी खास महसूस करते किंवा तिला फील होतं. कारण थांबा, मग हा हा खूप महत्त्वपूर्ण इशारा आहे. आज आपण हेच गुप्त संकेत पाहणार आहोत ज्यामुळे आपल्याला हे समजायला मदत होईल की स्त्री आपल्यावर फिदा असताना काय करते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असे इशारे जे तुम्ही नजरअंदाज करता तेच इशारे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तिच्या डोळ्यांमध्ये बारकाईने पहा आणि ती त्याबरोबरच तिचं ती तुमच्या एकटक पाहत असताना तिची लाजाळू स्माईल आणि तिने विचारलेले तुम्हाला प्रश्न जर तुम्हाला आठवत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळे राज तुम्हाला इथे समजतील, ज्यामुळे आपण हे ओळखू शकतो की तुमच्या मनात काय सुरू आहे आणि तुमच्या शब्दांमध्ये काही काही ना काही नक्कीच संकेत असतील. तर मित्रांनो, हे डोळ्यांनी इशारे आणि हलकीशी स्माईल हे त्याच्यामध्ये हे लपलेलं असतं आणि ते तुम्हाला जर जाणवलं तर हा पण एक मोठा संकेत असतो. गप्प बसणे आणि बेचैनी होणे हा देखील एक मोठा संकेत आहे. हा एक योगायोग असू शकतो आणि हा संदेश हा जिथं या दुनियेत भरम भरमसाठ अशी कहाणी, अशा गोष्टी आहेत ज्या इशाऱ्यांमध्ये लपलेल्या आहेत. पण हे प्रश्न आपण काही संकेतांवरून पुढे पाहणार आहोत. ही एक कला आहे आणि या व्हिडिओमधून हेच आपण रहस्यमयी सफर इथे समजून घेणार आहोत. हसणे, नजर मिळवणे आणि छोटीशी अशी हरकत असे काही लपलेले राज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तर स्त्री जेव्हा आपल्यावरती फिदा असते तेव्हा असे काही छुपे दहा संकेत ती आपल्याला देते आणि त्याच सच्चाईपर्यंत, त्याच खरेपणापर्यंत आपण आज जाणार आहोत. तर लक्षात ठेवा, हे इशारे खूप लपलेले आहेत आणि गहरा खोलवर एक रहस्य आहे. तर हे म जाणून घेतल्यानंतर तुमची नजर तुम्ही अनदेखा कधीच करणार नाही. तर चला हा व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
बेसिक पॉईंट आपण आता पाहणार आहोत. डोळ्यांनी बोलणे आणि खूप सारे राज इथेच स्त्रियांचे असतात की त्या स्त्रिया डोळ्यांनी नजर मिळवणे मिळवण्याची जेव्हा कोशिश करतात, प्रयत्न करतात, तेव्हा ती नजर तुम्ही टिकवून ठेवत असाल तर हा पण एक संकेत असू शकतो की तिची रुची तुमच्यामध्ये आहे, ती तुमच्याकडे आकर्षित आहे. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या कॉफी शॉपमध्ये बसला आहात आणि ती दुसऱ्या टेबलवर आहे आणि तिथून तुम्हाला पाहते आहे, हलकीशी स्माईल देते आहे आणि तुम्ही जेव्हा ते तुम्हाला जाणीव होते की ती ती तुमच्याकडे प्यार भरेसे संकेत देते तर ती तुमच्यावर पूर्णपणे फिदा आहे. दुसरं म्हणजे बोलताना तुमचे बोलणं लक्षपूर्वक ऐकणे म्हणजेच ती तुमच्यामध्ये आकर्षित होत आहे. जर स्त्री बोलताना तुमचे बोलणं लक्षपूर्वक ऐकत असेल तर तुमची पसंत नापसंत ती लक्षात ठेवते, तर हा पण एक संकेत आहे ती तुम्हाला पसंत करते. तर मित्रांनो, तुम्ही बोलताना एखाद्या गोष्टीचा तुम्ही जेव्हा बोलता एखाद्या गोष्टीविषयी त्या ती तुमच्या लक्षात ठेवते आणि दुसऱ्या दिवशी त्याच गोष्टी ती करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ज्या टॉपिकवरती तिच्याशी बोलला आहात तो टॉपिक ती लक्षात ठेवते आणि ते ते देखील ती काहीतरी त्याच्यातून ती शिकते. तर मित्रांनो, असे काही इशारे असतात ज्यावरून स्त्रिया तुमच्यावर फिदा आहेत हे समजू शकतं. हे पण ती तुमच्यावर लट्टू होते हे शारीरिक संकेत आणि मनात तिच्या घर बनवलेलं असतं. तुमचा तुमच्याशी बोलताना भाषा प्रयोग, स्त्रियांचा भाषा प्रयोग, तिच्या शरीराची भाषा नक्कीच बदललेली असते. ती तुमच्याकडे झुकून बोलते, तुमच्या जवळ येण्याचा काही ना काही कारण शोधते, तर हा एक आकर्षणाचा संकेत असतो. आणि नेहमीसारखंच हे तुमच्या ऑफिसमध्ये मीटिंग किंवा यावेळी असे काही तुमची खु तुमच्याकडे ती खुर्ची फिरवून बघते किंवा सारखी सारखी तुमच्यावरती नजर ठेवत असेल, तुमच्याकडे बघून हसत असेल तर ती तुमच्यावरती फिदा आहे हे नक्कीच लक्षात ठेवा. हे संकेत तुमच्यासाठी एक चांगले संकेत ठरू शकतात आणि ते तुम्ही जाणून घेतले पाहिजेत. जर स्त्री दुसऱ्यांपेक्षा जास्त चांगल्या रीतीने तुम्हाला ट्रीट करत असेल, जसं की तुमच्यासाठी काही खास करणे किंवा तिच्यासाठी तुम तिच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी खास इरादे असणे, हे पण एक संकेत आहेत की ती तुम्हाला पसंत करते. उदाहरणार्थ जे क्लासमध्ये सामान्य नोट्स जरी करत असेल आणि ती सगळ्यांपेक्षा जास्त ती तुम्हाला सविस्तर नोटीस नोट्स तुम्हाला काढून देत असेल तर हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जर स्त्री तुमचे मित्र, परिवार, पृष्ठभूमी याविषयी सवाल विचारत असेल, प्रश्न विचारत असेल तर हा संकेत आहे की ती तुमच्यामध्ये तिची जा तुमच्या आयुष्यात ती तिची जागा शोध शोधत आहे. मित्रांनो, असे संकेत तुम्हाला मिळतात. उदाहरणार्थ बऱ्याचदा परिवार, त्याचे तुमचे कुट कौटुंबिक मी परिवार आणि त्याच्यातले सदस्य याविषयी जाणून घेण्यामध्ये रुची दाखवते. विकेंडला तुम्ही काय करता आणि तुमच्या विकेंडमध्ये मी सामील होऊ शकते याविषयी समज समजते आणि बोलते तेव्हा तेही समजू शकता की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. हसणे हसणे एक अशी जादू आहे की ती स्त्री सामान्य लोकांबरोबर हसत नाही, पण तुमच्यामध्ये ती रुची दाखवत असेल तर नेहमीच तुमच्याशी ती हसून बोलते. हा पण एक संकेत दर्शवतो की ती तुमच्यामध्ये काहीतरी खास आहे. हे एक साधारण मजाक असं वाटतं, जर तुम्ही एखादा साधारण मजाक केला तरी देखील ती म्हणत असेल की तुझ्या बोलण्यामुळे माझा दिवस बनला, तर हा पण एक मोठा संकेत असू शकतो की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. सातवा म्हणजे काहीतरी कारण शोधून तुमच्या जवळ येणे. स्त्री सारखं सारखं काही ना काही कारणं शोधती आणि तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करते, तेव्हा ही एक रुची दाखवते किंवा एक आकर्षित होण्याचा एक संकेत आहे. उदाहरण, ती सांगते की मी असं काहीतरी ऐकले की तू त्या रेस्टॉरंटमध्ये गेला होता, तिथलं खाणं तिथलं जेवण चांगलं आहे, आपण तिथे प्लॅन करूया का, असं ती तुमच्याविषयी बोलत असेल तुमच्याबरोबर तर, आणि तेव्हाच ती तुम्हाला हलकंसं टच करत असेल तर ही एक जादू आहे आणि ती स्त्री तुम्हाला टच करते तर हा एक संकेत आहे. तुमच्या खांद्यावरती हात टाकते तर हा पण एक संकेत आहे, ती तुम्हाला नक्कीच तुम्हाला लाईक करते. स्त्री जेव्हा तुमच्याशी जुडाव तिला जाणवतो, उदाहरणार्थ बोलताना ती तुमच्या हातावर हातावर ठपक्या मारत असेल तर हा पण एक संकेत आहे की ती तुमच्यावरती प्रेम करते. जलन महसूस जर तिला जर तुमच्याविषयी ती जळत असेल, म्हणजेच ती तुमच्या जेलसी फील करत असेल तर हा तर खूप महत्त्वाचा संकेत आहे. जेव्हा तुम्ही अन्य महिला मी मैत्रीसोबत तुम्ही जास्त बोलत असाल आणि ती तुमच्याशी जेलसी फील करते तर हा पण एक खूप महत्त्वाचा संकेत ठरतो की ती स्त्री तुम्हाला खूप पसंत करते. उदाहरणार्थ जर तुम्ही तुमच्या अन्य महिला मै मैत्रिणी असतील आणि ती तुमच्याशी तुमच्या बोलत असतील तर तर हा एक नाराजगी ती तुम्हाला दर्शवत असेल तर हा एक संकेत आहे की ती तुमच्यावरती प्रेम करते. कारण ना नाराजगी हा एक महत्त्वाचा संकेत आहे की ती तुमच्यावरती खरं मनापासून प्रेम करत आहे. शेवटचं म्हणजे ऑनलाईन. जेव्हा ती स्त्री ऑनलाईन असते पण जेव्हा तुम्ही ऑनलाईन असता ती तेव्हा ऑनलाईन दिसत असेल तर नक्कीच ती तुमच्यासाठी ऑनलाईन येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.